हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज आमच्या सगळ्या झाडांचा मेंटेनन्स होणार आहे आणि बऱ्याचशा अशा या व्हिडिओ थ्रू तुम्हाला टिप्ससुद्धा मिळणार आहेत की झाडांना कुठलं औषध टाकायचं. बऱ्याच अशा कमेंट्स आलत्या की ताई नारळाचे फुलं घालतात, मग त्यासाठी तुम्ही कुठलं औषध टाकता किंवा तुमच्याकडे कुठले नारळ आहेत. तर जे नर्सरीवाल्यांना ज्यांच्याकडनं आम्ही म्हणजे झाडं घेतले तर त्यांच्याकडेच मेंटेनन्ससुद्धा आहे. तर ते येऊन आज सगळं म्हणजे झाडांची कटिंग, सगळ्या झाडांना खतं टाकणे किंवा मग फुलांच्या झाडांना फुलं येत नाहीत, बरंचसं असे काय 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 प्रॉब्लेम आहेत झाडांचे, तर ते सगळे आज सॉल्व्ह होणार आहेत. कारण उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाळा लागल्याच्या नंतर बरेचसे असे प्रॉब्लेम येतात झाडांना, तर ते प्रॉब्लेम नाही यावं म्हणून हे कुठले कुठले खतं टाकतात आज ते आपण पाहूयात, जेणेकरून घरगुती जे तुम्ही झाडं वगैरे लावता फळांचे फुलांचे, एक एक झाड जरी असलं तरी खूप युजफुल अशी माहिती यांच्या थ्रू आज आपल्याला मिळणार आहे. चला तर मग पाहूयात आपण की हे आपल्याला काय काय माहिती देतात. तर आज जाणार आहोत आम्ही आमच्या मामाच्या गावी. झाडांचा सगळा हा मेंटेनन्स झाल्यानंतर खूप दिवसानंतर जातोय, शक्यतो जास्त जाणं होत नाही, एवढा मोठा परिसर सांभाळावा लागतं तर कुठं मुक्कामी जाणं होत नाही, पण काही काही वेळेला म्हणजे जावंच लागतं, अशी परिस्थिती असते. तर
महिन्यातून एकदा ना इकडं आमच्या नारळाच्या झाडांचा मेंटेनन्स चालतो. तर इथं ते भाऊ आलेत आणि खतं वगैरे पण घेऊन आले, तिथं पाहू शकता. आणि महिन्यातून एकदा ना खतं वगैरे व्यवस्थित टाकले की झाडांना खूप छान होतात, मग झाडं टेन्शन नाही राहत काही. तर इथं बघा 3 गोण्या खतं आणलेत आणि हे छोटे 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 खतं आहेत, त्याचे नावं पण मला माहीत नाही आहे एक्झॅक्ट, पण त्यांना माहीत आहेत, ते स्पेशल नर्सरीवालेच आहेत. तर मग ते त्यांच्या मनाने घेऊन येतात आणि मग बरोबर टाकतात. तर इथं परत ठिबकचं काही साहित्य वगैरे पण घेऊन आलेत ते. आणि आता सगळं झाडांची कटिंगसाठी कैची वगैरे आणि ठिबक पण चालू केलंय. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळं आम्ही ठिबकनीच पाणी देतोय झाडांना, नाहीतर मग जोपर्यंत पाणी होतं तोपर्यंत मग डायरेक्ट बोरवेलनी पाणी देत होतो, त्याच्यामुळे पोटभर झाडांना पाणी बसत होतं. तर झाडांची कटिंग वगैरे सगळी झाली आणि आता टाइम आलेला आहे खतं टाकण्याचा. तर मलाच माहिती नव्हतं कोणते कोणते खतं इथून मागं त्यांनी टाकले, पण आता आपण पाहू कोणकोणते खतं हे झाडांना टाकतात. तर काय होतं बऱ्याच वेळा की मागं कमेंट पण आलते आणि आम्हाला भरपूर जणांनी विचारलं की आमच्या इथं नारळाच्या झाडं आहेत, तर त्यामुळं त्यांनी विचारलं की तुम्ही म्हणजे कोणते खतं टाकता किंवा मग नारळाच्या झाडांची फुलं पडू नयेत किंवा छोटे छोटे नारळ येतात आणि ते पुन्हा खाली पडतात, म्हणजे नारळ मोठेच होत नाहीत. तर त्यासाठी आपण आता या भाऊंना विचारू की कोणकोणत्या पद्धतीचे कोणकोणत्या टाईपचे खतं आपण झाडांना टाकले गेले पाहिजे, जेणेकरून आपले नारळ झाडं पण व्यवस्थित मोठे होतील आणि नारळही छान येतील. तर सांगा बरं आपण म्हणजे कोणकोणते खतं टाकणार आहेत आता झाडांना?
आता हे 15-15 NPK fertiliser आहे.
हां हां.
याच्यामध्ये फॉस्फेट आणि पोटॅशियम असतं.
अच्छा अच्छा.
हा, पोटॅशियम असतं, त्याचा फायदा असा असतो की जमीन सुपीक बनवतं ते.
हां.
आणि जीवशक्ती असतात ना कण, ते जमिनीमधले त्याची क्षारता वाढवतं ते.
अच्छा, म्हणजे ते उन्नी वगैरे लागते ते झाडांना, ते यांनी लागत नाही का?
हो, हा.
हां हां हां.
आणि हे आहे कंपोस्ट.
कंपोस्ट खत. हां हां.
हे तर या खताविषयी मी पण थोडं ऐकलं होतं, हे भरपूर झाडांना चालतं ना हे पण.
हा,
तर आता एका झाडाला किती प्रमाणात आपण हे खत टाकणार आता?
ते सगळं मिक्स करून आपण,
आता एका झाडाला 50 ते 100 ग्रॅम असं टाकणार आहे.
हा सगळं मिक्स करून असं असं टाकायचं एवढं.
आणि यानंतर
हा, म्हणजे अर्धा ग्लास किंवा एक ग्लास छोटा, हा अंदाजे.
आहे नीम पावडर,
नीम पावडर.
निम.
कडुलिंबाच्या पानाचं पावडर असते.
अच्छा अच्छा, यांनी कीड वगैरे लागू नये
हा, कीड वगैरे
हा, कीड नाही लागत,
झाडांना.
लागत नाही, मावा लागत नाही.
हा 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 हा.
रोगाला बळी नाही पडत.
हम्म. मग आता हे खत टाकल्याच्या नंतर आता किती दिवसांनी आपल्याला टाकायची जरूरत पडन खत झाडांना?
कमीत कमी 3-4 महिने, 3 महिने, 3 महिन्याच्या नंतर टाक.
1.5 महिन्याच्या नंतर.
3 महिन्याच्या नंतर.
आणि अजून आपण हे कॅल्शियम घेतलं, कॅल्शियम नायट्रेट,
तोपर्यंत. अच्छा, बघा आता म्हणजे म्हणाय हा वाढीसाठी, जसं माणसांच्या वाढीसाठी कॅल्शियमची म्हणजे जरूरत खूप जास्त असते, तसंच झाडांना सुद्धा आहे.
हे झाडांच्या वाढीसाठी चांगलं असतं.
तर मग अशी मी हे खत सगळे तुम्हाला दाखवले, तर याच्याविषयी मला काही माहिती नव्हती.
आणि फुलं आणि फळं वाढवण्यासाठी मायक्रोन्यूट्रिएंट,
अच्छा, फुलं आणि फळं वाढवण्यासाठी हे आहे.
जसं माणसांना न्यूट्रिएंटची गरज असते तशी झाडांना.
हा हा हा, झाडांना सुद्धा असते. आता हे सगळे एक मिक्स करणार ना तुम्ही सगळे खत, कॅल्शियम वगैरे सगळंच.
हा, सगळं मिक्स करणार. हा, असं मिक्स करणार सगळं.
हा हा हा. आपल्याला जसं माणसांना प्रोटीन, व्हिटॅमिन, कॅल्शियम, आयरन सगळ्या सगळ्या काही गोष्टींची जशी आपल्या बॉडीला जरूरत असते तशीच झाडांना सुद्धा आहे. तर आता हे सगळं मिक्स करून झाडांना टाकून देणार आहे. त्याच्यामुळे 1-1.5 महिन्या म्हणजे 1-1.5 महिन्यानंतरच आपण आता झाडांना पाहू. तोपर्यंत बघा आता खतं टाकल्याच्या नंतर 2 दिवसात लगेच टवटवी येत असेल झाडांना, आहे की नाही?
हो हो, लगेच रिझल्ट येतो.
लगेच रिझल्ट येतो. तर घरगुती पण पहा, तुमच्या घरी जर 1-2 झाडं असतील नारळाचे किंवा फुलझाडं असतील कोणतेही, तर त्यासाठी त्यांनी सांगितलंय की कोणतं म्हणजे आपण हे टाकू शकतो, खत टाकू शकतो, जेणेकरून आपल्या दारातील फुलझाडं सुद्धा छान अशी रोपतील. तर मस्त इन्फॉर्मेशन भेटली यांच्याकडनं आपल्याला. तर हे आहे मायक्रो न्यूट्रिशन फर्टिलायझर. तर हे भाऊ सांगतायत की याची म्हणजे फवारणी जर झाडांवरती केली तर जास्त प्रमाणात कळ्या येतात आणि जास्त फुलं सुद्धा येतात. तर इथं पहा आमच्या कुंड्यांपासून यांनी सुरुवात केलेली आहे. तर सगळ्या झाडांना तर आता टाकणारच आहे, पण त्याचबरोबर कुंड्यांना सुद्धा टाकतायत. तुम्हाला आता 2-3 दिवसानंतर रिझल्ट आल्याच्या नंतर मी दाखवेलच की कशा पद्धतीने झाडांवर परिणाम झाला. तर इथं थोड्या थोड्या कळ्या आल्यात, तर 2-3 दिवसानंतर आपण रिझल्ट पाहू, म्हणजे 8 दिवसानंतरच पाहू. तर कळलंच जास्त प्रमाणात कळ्या आलेल्या आहे, किती क्वांटिटी कळ्यांची. जसं प्रमाण कमीच झालं खताचं प्रमाण याला भरपूर दिवसापासून खतं टाकले नव्हते, त्याच्यामुळं कळ्यांचं प्रमाण पण कमीच झालं. पण आता पाहू 8 दिवसानंतर आपण.
तर इकडं सुद्धा गार्डनच्या साईडनी जे कुंड्या लावल्या होत्या तर त्यांना सुद्धा खतं टाकण्याचा कार्यक्रम चाललाय. तर हा घड ना त्या भाऊंनी काढून आणून दिला मगाशी. तर आम्ही घरामध्ये कामामध्ये बिझी होतो, त्याच्यामुळं काही काढता नाही आला. पण त्यांनी छान अशी थोडीशी इन्फॉर्मेशन सांगितली की कशा पद्धतीचा घडा आपल्याला काढून घरामध्ये ठेवायचा. तर आपण पाहू, झाडापाशी जाऊनच सांगते तुम्हाला की कसा घड काढायचा आणि कसा पिकाला ठेवायचा. तर इकडे केळीच्या झाडाची इन्फॉर्मेशन सांगण्यासाठी तुम्हाला चालले होते, पण त्याच्यामध्येच म्हणलं अंडी पावात कोंबड्यांनी किती दिली, तर 2 दिलेली दिसतीत. तर आमच्या कोंबड्या ना तुम्हाला पहिले माहिती आहे की मोकळ्या सोडलेल्या होत्या, तिकडे राहायला होतं त्यावेळेस. पण आता काय झालंय, त्यांना जसं जाळीमध्ये आम्ही दिवस दिवसभर ठेवतोय ना, तर तसं त्या काय करतात, स्वतःचीच अंडी स्वतःच खाऊन घ्यायला लागल्यात.
कॅल्शियम कमी पडलं त्यांना.
हो, कारण की काय होतं की मातीमधनं कोंबड्यांना कॅल्शियम भेटतं. मोकळ्या जे रानामध्ये ते हिंडतात तर त्याच्यामधून भरपूर किडे मकोडे त्यांपासून त्यांना कॅल्शियम भेटतं. पण याच्यामध्ये आता त्यांना भेटना झालंय, त्याच्यामुळे ते स्वतःचीच अंडे स्वतःच खायला लागल्यात. चल.
सगळ्या झाडांना पाणी दिलंय इकडं.
हो, ठिबक चालू केलेलं आहे आणि त्याचबरोबर सोबत खतं पण टाकायचं काम चाललंय, म्हणजे जेणेकरून खताचा प्रभाव चांगला झाडांवर पडेल.
हे बघा ठिबक चालू केले आणि खुरपायला पण आलेत झाड बरं का आता.
पण आता एवढ्या पाण्यानंतर मग
अंजीर हे का अंजीर पिकले हे बघ, खायचं का स्वाती?
<laughs> सकाळीच भरपूर नेली तोडून, दाजींनी आणली होती घरात तोडून, पण हे एवढं राहिलंय म्हणायचं.
धर तुला खा. आणि तिकडं पण आहेत अजून, काढ सगळे पिकलेले काढ.
आणि पिकलेले का अंडी ठेवून यावं लागतील, मग अंजीर काढावं लागतील. आणि हे जो अंजीरचा चीक आहे ना, मला असं वाटतंय, मला 2-3 वेळेस याचा असा अनुभव आला की हा हाताला लागला ना तर यांनी नाही का स्किन निघतीये. तर मला तरी असं वाटतंय, तर कुणाला ह्या चिकाविषयी अंजीरच्या काही माहिती असली तर नक्कीच कमेंट करून सांगा, तर जेणेकरून नाही का माहिती होईल. मला असं वाटतं या चिकनीच मला ज्या ज्या वेळेस मी अंजीर तोडून घरामध्ये नेले ना त्या त्या वेळेस मला माझ्या हाताची स्किन नाही का निघली. तर
थोडस जास्त लाल होऊ द्यायला पाहिजे तोडताना.
हो, पण हा 2 दिवसानंतर हे बघा चांगला पिकलाय, अजून 2 दिवसांनी नंतर चांगलाच रेड होऊन जाईना.
पण लय गोड आहे अगं. हे बघ असं पण मी खाते इथं.
हा गोड खूप आहे. आता घरचं ते घरचंच पावडरनी पिकवलेलं वेगळं आणि घरचं जे हायजेनिक आहे झाडाला पिकले त्याच्यामध्ये फरक आहेच ना. आता हा कच्चा जरी दिसतोय तरी पण गोड खूप आहे.
खा ना, हो पण खोलून दाखव ना तोडून.
अरे माझ्या हातात अंडी आहेत, आता आमच्या ध्रुवाच्या बास्केट मध्येच ठेवते मी. <laughs>
माझं चाललंय अंजीर खायचं काम, कारण उपास आहे आज.
हे बघा, अरे वा मस्त आहे, छान आहे, एकदम मस्त आहे.
किती छान निघाला.
म्हणजे मला तोंडालाच पाहून पाणी सुटलंय पा. <laughs>
खा मग. आहे का नाही तुम्हाला खायचं का? या ना एखादं. या काय गोड आहे, घ्या एक जरा. हा.
तर ताई आज गाऊनवरच आहे म्हणून काही व्हिडिओ मध्ये येईना ती, तर मीच येते व्हिडिओ मध्ये.
मी फक्त स्वातीचा व्हिडिओ काढायचं काम करते आज.
तर भाऊ आपण हे जेवढं इथून कापू समजा घड कापल्याच्या नंतर पण खालून मग फुडत असतील ना तेवढ्यात जास्त प्रमाणात.
हा हा, ते तसंच असतं ना.
हा
हे कसं असतं, घड तोडण्याच्या आधी झाड तोडायचं, असा नियम आहे त्याचा.
हा हा हा
म्हणजे ती फांदी तोडायची ना ज्याला केळी आलेली ती.
हा, आणि मग घड.
हा
आता सपोज याला आलेलं आहे की केळ, तर आपण हे सगळंच तोडणार झाड खालून.
हा, आता मग ज्या टायमाला ना केळं तुमचे पाडाला आले त्या टायमाला हे झाड तोडायचं, मग घड तोडायचं.
हा हा, अच्छा, त्याच्यामुळे आमची लास्ट टाइम तसे चालते का?
हा हा.
हा, लास्ट टाइम झालं ते परत मग इथे वाढ नाही ना तुमच्यामध्ये.
हा, आम्ही फक्त गड कापून घरात नेऊन ठेवतोय.
नाही नाही,
हे काय इकडून पण फुटायला लागली जास्त म्हणून.
मग ती काढायला पाहिजे घड काढते वेळेस, मग ती चांगली येणार.
हा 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 आता पुढच्या वेळेस आता माहिती झाली आता
हा ना, म्हणजे हे जे
हा
ज्यावेळेस.
फुटायला लागलंय इथलं, हे कापल्याच्या नंतर हा गड हे मोठं होणार.
हा हा, ती मोठं होणार. हा, केळीमध्ये असं असतं, माय लेक नात पुढे असं चालू असतं टप्प्यान
अच्छा,
हा हा
टप्प्या,
माय लेक नात म्हणजे सगळी पिढी पुढं.
पिढी पुढी
म्हणजे मी मगाशी सुद्धा सांगितलं खताच्या माहितीमध्ये की जसं माणसांना जसं म्हणजे नातेवाईकांबरोबर जसं बॉडीला जसं कॅल्शियम, व्हिटॅमिन, प्रोटीन, आयरन सगळं लागतं आणि त्याच्याबरोबर नातेवाईक सुद्धा लागते, तसंच झाडांचं सुद्धा आहे. तर त्याच्याबरोबर त्यांना नातेवाईक सुद्धा आहेत पा, ते सांगताय
तसंच आहे ना.
<laughs>
ते.
स्वाती कैरी तरी थोड्या एखादा आपल्याला मोठी पाहून आज उपवासाला, दुसरं तर काही नाही खायचं पण मीठ टाकून.
मोठ्या तर काही झालेलं नाही. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं किती सारा बारा आला होता आणि आता का छोट्या छोट्या कैऱ्या पण आल्या आणि त्याच्यामध्ये बघा उन्हाने इथं जळायला पण लागल्या. ते बघा तुटूनच लगेच माझ्या हातामध्ये आले. तर आता खतं वगैरे टाकलेत यांनी, त्याच्यामुळे आता हे कैऱ्यांना पण यांच्यावर पण चांगला असा प्रभाव होणार आहे. या अशा पद्धतीने जे झाल्या ती जळल्यासारख्या तर ह्या काही होणार नाहीत, कारण ती सांगत होते मगाशी की सगळ्याच झाडांवर सगळाच इफेक्ट पडणार आहे ह्या मिक्स खतांनी.
खालपर्यंत खालपर्यंत कैरी आल्यात बघा खूप. हे बघा, हे कोबी लावली होती पण त्याच्यावर रोग पडला, कशी झाली बघा. म्हणजे जे मोठे मोठे झाले ते सुकले, तर आतमध्ये मला असं वाटतं आत आहे चांगलं, पण वरचं उन्हाने बघा कसं झालं हे का.
या वर्षीचा उन्हाळाच एवढा म्हणजे बेकार आहे ना, स्टार्टिंग पासूनच खूप जास्त प्रमाणात टेम्परेचर वाढले.
हे का.
आता काय होतंय काय माहिती. आमच्या इकडे तर म्हणतात की लवकर उन्हाळा सुरू झाला की मग लवकर पाऊस येतो, पण देवाच्या कृपेने असं व्हावा, लवकर पाऊस यावा.
तर इथं स्वातीचं बॅग भरायचं काम चाललंय आणि भरपूर दिवस झाले आम्ही कुठं बाहेर गेलो नव्हतो मुक्कामी वगैरे, कारण अक्कांच्या मेडिसिनमुळं कुठं काही जाता येत नाही आम्हाला. पण आता जाणं इम्पॉर्टंट आहे एक दोन दिवस, त्यामुळं निघालेलो आहोत. तर कुठं निघालो हे तुम्हाला पुढे समजेनच. तर भरपूर दिवसाच्या तुमच्या कमेंट्स येत होत्या की ताई माहेरचा ब्लॉग बनवा, माहेरचा ब्लॉग बनवा. तर माहेरचा ब्लॉगसुद्धा एक दिवशी नक्कीच बनवू माहेरी गेल्याच्या नंतर. आता काय आम्ही माहेरी नाही चाललो, ज्यावेळेस माहेरी जाऊ त्यावेळेस नक्कीच माहेरचा ब्लॉग बनवू, माहेरचा होम टूरसुद्धा देऊ. पण आता काही माहेरी चाललेलं नाही, कारण अक्कांच्या दुखण्यामुळं आम्हाला कुठंच मुक्कामी जाता येत नाही. तर आता जाणं इम्पॉर्टंट आहे म्हणून आता चाललो आहे. आणि जास्त नाही, 2 दिवसच आजचा आणि उद्याचा दिवस. तर असं जायचं म्हटलं तर अशा सगळ्या मेडिसिन अक्कांच्या काढून ठेवावं लागतात आणि त्याच्यावरती लिहून वगैरे त्यांना मार्किंग करून द्यावं लागतं कलर्सच्या पेनाने. तसं तर आर्यन बाबा वगैरे आहेत, हे पण आहेत.
तर सकाळ संध्याकाळच्या मेडिसिन अशा पेपरमध्ये बांधून ना त्यावरती लिहावं लागतं वेगवेगळ्या कलर्सच्या पेनाने, पण सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देऊन जावं लागतं मेडिसिनच्या, जेणेकरून त्या ओळखतात. मग
तर सकाळपासून मस्तपैकी झाडांचा पण भारी मेंटेनन्स झाला ना. आता वाजलेले आहेत 3 नाही 3:30 वाजले हा ना ताई?
3:30 वाजले, 3:30.
हो. तर आमची मस्तपैकी पॅकिंग वगैरे पण झाली आहे आणि आम्ही निघालेलो आहोत मामाच्या गावाला. तर कशासाठी निघालेलो आहोत तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजेल, कारण की हे व्हिडिओ खूप मोठा होईल त्याच्यामुळं. तर भरपूर दिवस झालतो आम्ही गेलो नव्हतं, तर आज चाललोय, पण कशासाठी चाललोय तर हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेल.
पुढच्या व्हिडिओमध्ये कळन की कशासाठी चाललंय. व्हिडिओला असंच कनेक्ट राहा.
हो,
चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.